36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अखिल भारतीय मातंग समाज यांच्या वतीनं लोकनेते क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोखले यांची 72वी जयंती नाशिक येथील डॉक्टर बाबासाहेब गोखले सभागृह, बीडी भालेकर मैदान, शालिमार, नाशिक या ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली आहे. जयंतीची सुरुवात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार आणि पुष्प अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब गोखले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर जयघोष करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर डॉक्टर बाबासाहेब गोखले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक गमाजी घोडे हे होते. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी बाबासाहेब गोखले यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि त्यांचं कार्य आणि संपूर्ण जीवन मातंग समाजासाठी अर्पण करून समाजासाठी खूप योगदान दिलं आहे, असंही मत यावेळी व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते मारुती घोडे, प्रदेशाध्यक्ष आसाराम नाना घाटोळ, जिल्हा संघटक आत्माराम लगड, विष्णू सोनवणे, जनार्दन जाधव, संजय अरणे, बाळासाहेब शिरसाट, विठ्ठल कांबळे, अशोक साठे, ओंकार सपकाळ सह मोठ्या प्रमाणावर महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले यांची आज 72वी जयंती नाशिक शहरामध्ये साजरी होत आहे. क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले यांचे कार्य असे महान आहे की त्यांनी या सर्व मातंग समाजाला आपलं स्वतःचं जीवन अर्पण केलं, आपलं मूल अर्पण केलं, आपल्या पत्नीचाही विचार न करता त्यांनी आपला पूर्ण आयुष्य या समाजासाठी घालवलेलं आहे. आणि या समाजाने या क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले यांची जाणीव ठेवून प्रत्येक वर्षी जयंती असेल, पुण्यतिथी असेल, ही सर्व समाजाने साजरी केलीच पाहिजे. आपापले कर्तव्य म्हणून सर्वांनी त्याचे पालन केले पाहिजे, असे मी अखिल भारतीय मातंग संघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष या नात्याने सर्व समाजाला एक विनंती पूर्व एक आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.